छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील तळवाडे गावामध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः ग्रुप ग्रामपंचायत तळवाडे कार्यालयाचे ध्वजारोहण सरपंच श्री दिलाबाई फकीरा चव्हाण यांच्या हस्ते, जिल्हा परिषद मराठी शाळेचे ध्वजारोहण भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले मेजर संतोष राजेंद्र आरखडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर न्यू इंग्लिश हायस्कूलचा ध्वजारोहण विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन नवनाथ तुकाराम वारखडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थाविरोधी शपथ घेतली. यावेळी न्यू इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांनी विविध भक्तिपर गीते गीते सादर केली आहेत.
अंमली पदार्थ, मादक द्रव्य, घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्जचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करते की ड्रग्ज मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.